Audio Jungle.
मागचे सरकार हप्ते घेऊन जेलमध्ये जाणारे होते, अशी टीका मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली. आमचे सरकार विद्यार्थी आणि गरिबांचे हप्ते भरणारं सरकार आहे, असा दावाही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केला. सांगली जिल्ह्यातील आटपाडी इथं शिवसेनेचे उमेदवार सुहास बाबर यांच्या प्रचार सभेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे बोलत होते. यावेळी उमेदवार सुहास बाबर, तानाजी पाटील यांच्यासहित महायुतीमधील पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. सर्वसामान्य जनतेचे आमचे सरकार आहे. विरोधक किती खोटा प्रचार करत असले तरी आम्ही सुरू केलेल्या योजना कोणत्याही स्थितीत बंद पडू दिल्या जाणार नाहीत, असा विश्वासही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिला.
एकीकडे उद्योग येत आहेत, एकीकडे कल्याणकारी योजना आज आपण करतोय. कधी तुम्ही पाहिलं होतं की लाडक्या बहिणींच्या खात्यात स्वतःच्या हक्काचे पैसे कधी येतील? आम्ही पाच हप्ते भरले, पाच हप्ते भरले. नोव्हेंबरचा पण हप्ता आम्ही हे विरोधक आडवं मांजर घालू नये म्हणून नोव्हेंबरचा पण हप्ता आम्ही ऑक्टोबरमध्ये दिला. आम्ही देणारे आहोत, आम्ही घेणारे नाही. ही देना बँक आहे, लेना बँक नाही. पूर्वीच्या सरकारमध्ये हप्ते घेऊन जेलमध्ये जाणारे होते. आमचं सरकार माझ्या लाडक्या बहिणींच्या खात्यात हप्ते भरणार आहे आणि म्हणून पाच हप्ते आम्ही भरले. अनेक योजना केल्या, मुलींचं शिक्षण मोफत केलं.